बापाने रात्रभर हा विचार केला की माझी लेकरं मला मदत करत नाही. सकाळचे 8 वाजले, सावकाराने हात धरला, बाबा चला आता हॉस्पिटलमध्ये, तुमच्या पत्नी करता आपण पैसे भरूयात. बाप आनंदामध्ये होता, आज पैसे भरायचे, माझ्या पत्नीला मला वाचवायचंय. 2 लाख सोबत घेतले, सावकाराने 6 लाख दिले. काउंटर पर्यंत बाप पोहोचला. 4 लाख रुपये डिपॉझिट नर्सच्या हातामध्ये दिली. नर्सने फोन उचलला, कानाला लावला, डॉक्टर साहेब पैसे जमा झाले, ऑपरेशनची तयारी करा. तोपर्यंत त्या बाईच्या रूममधून एक नर्स आली. त्या नर्सने दुसऱ्या नर्सकडे पाहिलं, बाप सही करत होता हो, सही करू दिली, फाईल स्वतःकडे ठेवली. आणि मग तेव्हा त्या नर्सने त्या बाबाला सांगितलं, बाबा तुमचं पेशंट आता जिवंत नाही. बापाने ते शब्द ऐकले, धाड दिशी खाली बसला. सावकार जवळ होता, सावकाराच्या मांडीवर डोकं ठेवलं मायबाप, आणि त्या बापाने एकच वाक्य म्हटलं, सावकार ज्या पत्नीने माझ्याकरता एवढ्या ठेसा खाल्ल्या, ज्या पत्नीने माझा संसार केला, त्या पत्नीला आम्ही आज वाचवू शकलो नाही. बस एवढंच बोलला आणि त्या बापाने सावकाराच्या मांडीवर जीव सोडला. काही महत्व नाही, आपल्या लेकरांना संस्कार फार महत्वाचे. नाही तर पैसा भरपूर कमवून ठेवलेला आहे मायबापांनी, पण लेकरं आज त्यांना वागवत नाही. तुम्हाला प्रसंग सांगेल ताई, टचकन डोळ्यामध्ये पाणी आल्याशिवाय राहणार नाही तुमच्या. मला सांगायचंय तुम्हाला संस्कार किती महत्वाचे. पैसा कितीही कमवून ठेवला तरी काही महत्व नाही, आपल्या लेकरांना संस्कार देणं फार महत्वाचं आहे. अरे पैशाची शिदोरी तुम्ही कमवून ठेवाल, पण संस्कारांची शिदोरी लेकरांना देणं फार महत्वाचं आहे. सांगेल ताई तुम्हाला, संस्कार नसतील तर काय हालत होते माणसाची. मायबाप प्रसंग सांगेल तुम्हाला ताई. गॅसवर कुकर ठेवला होता बघा, गॅसवर कुकर ठेवला होता. लहान नातू अंगणामध्ये खेळत होता. लहान नातू अंगणामध्ये खेळत असताना कुकरच्या शिट्ट्या जर जास्त झाल्या तर सुनबाई आपल्याला रागवेल, आणि सुनबाई जर रागवली तर आपल्याकडून सहन होणार नाही. तो गॅसवर कुकर ठेवलेला आहे, त्याच्या शिट्ट्या होत आहेत ना, तो अंगणात खेळतोय, सुनबाई त्याला आणण्याकरता गेलेले, जास्त शिट्ट्या झाल्या तर सुनबाई लागवेल या धाकाने याची आई धावत गॅस बंद करण्याकरता गेली. धावत गॅस बंद करण्याकरता गेली, फरशीवर पाणी सांडलं होतं, पाय घसरला, डोक्याला मार लागला, रक्त बंभाड याची आई झाली. मेंदूला मार लागल्यामुळे हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलं. डॉक्टरांनी सांगितलं ऑपरेशन करावं लागेल, 8 लाख रुपये खर्च येईल, 8 लाख रुपये खर्च येईल. बापाने ऐकलं, माया हो, हॉस्पिटलमध्ये 2च लोक होती, याची बेडवर पडलेली आई आणि रडत असलेला बाप, 60-65 वर्षाचा बाप आहे. आई ऑपरेशन थिएटरमध्ये आहे, कोणी भेटण्याकरता आलं, कोणी भेटण्याकरता आलं नाही. शेवटी लेकरं भेटण्याकरता आली.
दोघी लेकरं हॉस्पिटलमध्ये आले आणि हॉस्पिटलमध्ये आल्याच्या नंतर बाप रडत होता. दोघी लेकरांनी म्हणावं, बाबा चला ना घरी. बापाने सांगावं, पोरांनो ऑपरेशन सांगितलंय तुमच्या आईला, 8 लाख रुपये खर्च सांगितला आहे, 2 लाख माझ्याकडे आहेत, 6 लाखाची गरज आहे, तेवढी जमवाजमव करता का? लेकरांनी एकमेकांकडे पाहिलं, बाबा घरी तर चला, जेवले नाही आहात तुम्ही. घरी आला बाप, सुनबाईने ताट वाढलं, बापाने पहिला घास घेतला, दुसरा घास घेतला, तिसरा घास घेणार तोवर बापाला असं वाटतं आपल्या लेकरांना माहिती करून द्यावी, विसर पडला असेल. पोरांनो 8 लाख रुपये खर्च सांगितला ऑपरेशनचा, 2 लाख माझ्याकडे आहेत, 6 लाखाची गरज आहे, तेवढी जमवाजमव करतात का? मोठ्या लेकरांना म्हणावं, बाबा खर्च करायला काही हरकत नाही गड्या, पण आईच्या बॉडीने साथ तर दिली पाहिजे, आपण उगाचच खर्च करावा आणि तिच्या बॉडीने साथ दिली नाही तर 6 लाख कुठून आणायचे, असंही वय झालंय तिचं. बापाने तिसरा घास हातामध्येच होता हो, तिसरा घास तोंडात न घालता ताटात टाकला आणि बाप हसत म्हणाला, खरं आहे लेकरं तुमचं, अगदी खरं आहे तुमचं, ती आज मेले काय उद्या मेले काय तुम्हाला काही फरक पडतोय? पोरांनो ती पडली ना तशीच मरायला पाहिजे होती, पण ती डोळे उघडून माझ्याकडे बघत होती, माझा पती मला वाचवेल, माझे लेकर मला वाचवतील, आणि तुम्ही म्हणतात मेली तरी चालते. आठव रे बाळा, तुझ्या वेळेला तुझी आई प्रेग्नेंट होती, बाळंतण होणार होती, तिला हॉस्पिटलमध्ये आम्ही नेलं होतं. डॉक्टर सांगत होते, दादा बाळ आडवा आलाय, एकतर आई वाचेल एकतर बाळ वाचेल. आईला वाचावं असं तुम्हाला वाटत असेल ना तर त्या बाळाचे तुकडे करून बाहेर काढावे लागतील, आणि बाळाला वाचावं असं वाटत असेल ना तर आईला मरावं लागेल. आम्ही सगळे सांगत होतो डॉक्टर साहेबांना, डॉक्टर साहेब काही झालं तरी चालेल पण आईला वाचवा. पण बेडवर बेशुद्धीचं इंजेक्शन देईपर्यंत जी डॉक्टर साहेबांना ओरडून सांगत होती ना, माझ्या जीवाचं काही झालं तरी चालेल पण माझ्या लेकराचा जीव वाचवा, ती तुझी आई होती, तू म्हणतो मेली तरी चालते. आठव रे बाळा, तू बोलायला लागला, तुझ्या तुझ्याबरोबर बोबडं बोलायला लागली, तू रांगायला लागला, आई रांगू लागली, तुझे बूट तुझे सॉक्स, तू शाळेत जायला लागले, तुझा टिफिन, अरे तुझा वाढदिवस मी नाही साजरा केला ना तर तुझ्या आईने जमवलेल्या पैशाने तुझा वाढदिवस साजरा करावा. मी दिलेले पैसे, तिच्या आई वडिलांनी दिलेले पैसे, तिच्या भावाने दिलेले पैसे, ते पैसे तिने गोळा करावे, तुला चॉकलेट घ्यावा, तुला ड्रेस घ्यावा, तुझ्या मित्रांना बोलून केक आणावा, तुझा वाढदिवस साजरा करावा. तू म्हणतो मेली तरी चालते. आठव रे बाळा, बरं तुझ्याच करता काय, माझ्याकरता सुद्धा खूप कष्ट घेतलेले तिने. मी ऑफिसला जायचो, माझा रुमाल, माझी घड्याळ, माझं पॉकेट मी विसरलो तरी ती आवर्जून मला देण्याकरता यायची. काही कमी केले तिने आपल्याकरता? अरे संसार केला तिने माझ्याबरोबर.
30 वर्ष संसार केला तिने माझ्याबरोबर, पण कधी कोणती तक्रार केली नाही. दिवाळीला साडीच पाहिजे असा हट्ट धरला नाही, दिवाळीला सोनंच पाहिजे असा हट्ट धरला नाही. आणि तू म्हणतो मेली तरी चालते. पोरांनो नका देऊ तुम्ही पैसे, माझ्या पत्नीचा जीव मी वाचवेल. मायबाप, सत्य घडलेली घटना आहे. त्या बापाने ओले डोळे पुसले, गावाकडे निघाला. 2 एकराची शेती होती मायबाप हो त्याची, 2 एकराची शेती होती. पत्नीचा जीव वाचवायचा याच्याकरता एजंट शोधू लागला. 40 लाखाची जमीन होती. एक एजंट सापडला. त्या एजंटने म्हणावं, बाबा पैसे देईल तुम्हाला, पण 10 लाख रुपये देईल. 40 लाखाची जमीन आहे, एजंट सांगतोय 10 लाख रुपये. बापाने सांगितलं असं करू नका हो दादा, माझी पत्नी आजारी आहे, मला गरज आहे पैशाची, असं करू नका. 40 लाखाचा प्लॉट आहे माझा, तुम्ही 10 लाखाला म्हणताय. एजंटने उत्तर द्यावं, बाबा जमीन पाहिली आहे का तुमची? धसकाट्याची जमीन आहे आणि तुम्ही म्हणता 40 लाख रुपये द्या, देणार नाही, 10 लाख रुपये देईल, जमतंय का? बापाने एजंटचे पाय धरले, ठीक आहे साहेब, 10 लाख रुपये देताय ना, फक्त लवकर द्या, मला पैशाची गरज आहे. एजंटने सांगितलं उद्या या तलाठी ऑफिसला. तलाठी ऑफिसला बाप पोचला, दोन्ही लेकरं आली गाड्या घेऊन आणि खरेदी खत वाचलं लेकरांनी. आपला बाप जमीन गहाण ठेवत नाही तर विकतोय हे कळालं लेकरांना. लेकरांनी बापाला ओरडून म्हणा, बाबा कोणाला विचारून शेती विकताय, कोणाला विचारून हा प्लॉट विकताय? बापाने ओरडत म्हणावं, माझ्या बापाची जमीन आहे, विकेल नाही तर काही करेल. लेकरांनी बापावर ओरडावं, बाबा जरी तुमच्या बापाची जमीन असली तरी आमच्या आजोबाची जमीन आहे आणि आजोबाच्या जमिनीवर नातवाचा हक्क असतो, आम्ही तुम्हाला जमीन विकू देणार नाही. लेकरांनी दरवाजे बंद केले, गाड्या काढून पुढे निघून गेले. 65 वर्षाचा बाप मात्र मागे रडत राहिला. द्या रे पोरांनो सही, तुमची आई आजारी आहे, पाया पडतो तुमच्या. द्या रे पोरांनो सही, आई आजारी आहे तुमची, मला पैशाची गरज आहे, 2 लाख माझ्याकडे, 6 लाखाचीच गरज होती रे, द्या रे पोरांनो सही. मायबाप, त्या बापाने मनामध्ये विचार केला, माझा शेतकरी बाप शेतामध्ये कष्ट करत असतो दादा, कष्ट करत असताना त्याच्याकडे सर्जा राजाची जोडी असते. सर्जा आणि राजा त्या जोडीचं नाव असते. ती जोडी जर का चरता चरता दुसऱ्याच्या बांधाला गेली तर या मालकाने इथून आवाज द्यावा, सर्जा राजा फिर माग. एका आवाजात त्या मुक्या जनावराने मागे फिरावं. त्याला कळतं आपल्या मालकाने मला आवाज दिला म्हणून आपल्याला परत यावं लागेल. त्या बापाने विचार केला, ज्या लेकरांना मी जन्माला घातलं त्या लेकरांना आज माझी किंमत कळत नाही. मुक्या जनावराला मालकाची किंमत कळते पण माझ्या लेकराला माझी किंमत कळत नाही. बाप डसा डसा रडत होता. काय चुकलं होतं माझं, एवढी संपत्ती यांच्याकरता कमावून ठेवली आणि आज हे उपकार या लेकरांनी फेडलेत माझे. रडत होता बाप. एवढी संकट आली तरी न खचणारा, एवढी संकट आली तरी न खचणारा हा बाप, पहाडासारखा छातीचा बाप आज लेकरांपुढे पुरता हरला होता. हात जोडत होता लेकरांच्या, द्या रे पोरांनो सही. 60-65 वर्षाचा म्हातारा कोणीतरी रडतोय म्हणून एक सावकार त्या म्हाताऱ्या बाबाजवळ आला. बाबा का हो रडतात तुम्ही?
त्या बापाने सावकाराला घट्ट मिठी मारावी आणि सांगावं, सावकार माझी पत्नी आजारी हो, हॉस्पिटलमध्ये, तिचं ऑपरेशन करायचं आहे, मला पैशाची गरज आहे, माझी लेकरं मदत करत नाहीयेत, मला पाया पडतो तुमच्या, मला 8 लाखाची गरज आहे, 2 लाख माझ्याकडे, 6 लाखाची गरज अत्यंत महत्वाची आहे, द्या ना मला पैसे. सावकाराने सांगावं, बाबा पैसे देईल पण 10% व्याज घेईल, जमेल का? बापाने क्षणाचा विचार न करता आपली पत्नी वाचवायची याच्याकरता होकार दिला, पण आज देणार नाही, उद्या सकाळी देईल, चालेल. रात्री त्या बापाला तो सावकार घरी घेऊन गेला. रात्रीचे 10 वाजले, मायबाप बापाला झोप येत नाही, 11 वाजले झोप येत नाही, 12 वाजले झोप येत नाही, रात्रीचा 1 वाजला आणि बापाचा डोळा लागला. आणि जसा डोळा लागला तशी बेडवर पडलेली पत्नी समोर आली. एवढ्या वर्षाच्या पत्नीने माझ्याबरोबर संसार केला, अरे आम्हाला पोटभर जेवण मिळावं, आम्ही पोटभर जेवण करावं, याच्याकरता दुरडीत जर एकच भाकर पडलेली असेल त्या भाकरीवर तिने पोट भरावं आणि पुन्हा आपल्या कामाला लागावं. ती पत्नी आज बेडवर पडलेली आहे, जन्म आणि मृत्यूच्या दारामध्ये आहे, आपण तिला वाचवू शकत नाही. खाळ दिशी डोळा उघडला बापाचा. रात्रीचे 1:30 वाजले होते घड्याळामध्ये. बापाला असं वाटलं सकाळचे 5 वाजलेले आहेत. बाप अंथरुणावरून उठला, बाथरूमच्या दिशेने निघाला. रात्रीच्या 1:30 वाजता त्या बापाने थंड पाण्याने आंघोळ केली. त्याला वाटलं 5 वाजले सकाळचे. सावकाराला आवाज, रात्रीच्या 1:30 वाजता कोण आंघोळ करते? सावकार रूम मध्ये शिरले तेव्हा सावकाराने पाहिलं 1:30 वाजता बाबा आंघोळ करताय. ओ बाबा, येडे झाले का तुम्ही? वेळे वेळे झाले का? रात्रीचे 1:30 वाजले तुम्ही आंघोळ करताय. नाही हो सावकार, 5 वाजले सकाळचे. नाही हो बाबा, 1:30 वाजले. नाही हो सावकार, 5 वाजले. बाबा घड्याळाकडे बघा जरा. भांबवल्या डोळ्याने बापाने घड्याळाकडे पाहिलं, मायबाप रात्रीचे 1:30 वाजले होते. 1:30 वाजता त्या बापाने थंड पाण्याने आंघोळ केली. रात्रभर बाप विचार करत राहिला, काय माझं पाप होतं की लेकर आज मला साथ देत नाही. जेव्हा माणूस खचून जात असतो ना तेव्हा हा बोलून दाखवत नाही, पण त्याच्या अंतःकरणामध्ये किती ठेच असते ही त्यालाच माहिती असते मायबाप. त्या बापाने रात्रभर हा विचार केला की माझी लेकरं मला मदत करत नाही. सकाळचे 8 वाजले, सावकाराने हात धरला, बाबा चला आता हॉस्पिटलमध्ये, तुमच्या पत्नी करता आपण पैसे भरूयात. बाप आनंदामध्ये होता. आज पैसे भरायचे माझ्या पत्नीला, मला वाचवायचंय. 2 लाख सोबत घेतले, सावकाराने 6 लाख दिले. काउंटर पर्यंत बाप पोहोचला. 4 लाख रुपये डिपॉझिट नर्सच्या हातामध्ये दिली. नर्सने फोन उचलला, कानाला लावला, डॉक्टर साहेब पैसे जमा झाले, ऑपरेशनची तयारी करा. तोपर्यंत त्या बाईच्या रूममधून एक नर्स आली. त्या नर्सने दुसऱ्या नर्सकडे पाहिलं, बाप सही करत होता हो. सही करू दिली, फाईल स्वतःकडे ठेवली. आणि मग तेव्हा त्या नर्सने त्या बाबाला सांगितलं, बाबा तुमचं पेशंट आता जिवंत नाही.
बापाने ते शब्द ऐकले, धाड दिशी खाली बसला. सावकार जवळ होता, सावकाराच्या मांडीवर डोकं ठेवलं मायबाप, आणि त्या बापाने एकच वाक्य म्हटलं, सावकार, ज्या पत्नीने माझ्याकरता एवढ्या ठेसा खाल्ल्या, ज्या पत्नीने माझा संसार केला, त्या पत्नीला मी आज वाचवू शकलो नाही. बस एवढंच बोलला आणि त्या बापाने सावकाराच्या मांडीवर जीव सोडला. अनोखी प्रेत यात्रा या जगाच्या पाठीवर होती. पुढे पतीचं प्रेत चालत होतं, मागे पत्नीचं प्रेत चालत होतं आणि त्या प्रेताला अग्निदाग देण्यात आला. दोघी लेकरं रडत होती, जनावरांसारखे हंबरडा परत होती. पण अग्निदाग दिला गेल्याच्या नंतर त्या अग्नीतून ते मायबाप त्या लेकराला सांगत होते, मेल्यावरती रडतो कशाला, उगीच तान नको देऊ घशाला, उगीच तान नको देऊ घशाला, नको देखावा दाया जगाला, मोळला नाही कधी रुपया मालाला, मोळला नाही कधी रुपया मालाला, आम्ही तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाबा, तुने नाही पाणी पाजिले, तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाबा, तुने नाही पाणी पाजिले. आईच्या प्रेतातून, त्या आईच्या प्रेतातून, त्या अग्नीतून आई आवाज देत होती, माझ्या कुशीतला असुनी तू बाळा, माझ्या जीवाचा बनला सकाळ,
माझ्या जीवाचा बनला सकाळ, माझ्या जीवाचा बनला सकाळ,
तुला पाहून प्राण सोडिले
रे बाळा,
तुने नाही पाणी.
मी तुझ्यासाठी जीवन जाळले रे बाळा, तुने नाही पाणी पाजले.
सत्य घडलेली घटना तुमच्या समोर सांगितली. आज प्रत्येक व्यक्तीच्या डोळ्यामध्ये पाणी होतं. दगडाचं जरी काळीज असेल ना तर त्या काळजाला पाझर फोडणारा हा प्रसंग आहे मायबाप. असा प्रसंग कोणावरही येऊ नये म्हणून विनंती आहे माझी, आपल्या लेकराला संपत्ती नाही कमवली तरी चालेल, पण संस्कार फार महत्वाचे. मला सांगायचं एक गोष्ट फार महत्वाची आहे. ही गोष्ट इतकी महत्वाची आहे मायबाप, जर जीवनामध्ये किती पैसा कमवून ठेवला ना तर तो काही कामाला येत नाही, पण लेकर आपले जर संस्कारी असतील तर यांच्यासारखी संपत्ती जगाच्या पाठीवर दुसरी कोणतीच नाही. ही सगळ्यात मोठी मायबाप तुकोबारायांचा अभंग होता, सेवेकरता निवडला. चांगलं असेल नक्की घरी न्या, अपशब्द असतील या वाणीचे दोष तुम्ही ते सोडून जा. झालेली सेवा संत शिरोमणी सावता महाराज यांच्या चरणी अर्पण करत.